ओम साईराम. नमस्कार, मी सोनाली. घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर सकाळी लवकर उठण्याचा हा एक फायदा असतो असं मला वाटतं. तर ही शांतता, हा पक्ष्यांचा आवाज आणि निसर्गाचं खरं सौंदर्य हे सकाळी लवकर उठल्यावरच आपल्याला बघायला मिळतं. अजिबात गाड्यांचा आवाज वगैरे काहीच नाही आणि प्रदूषणही कमी असतं सकाळ सकाळी. तर बरेच दिवस झालं गॅलरी पॅक करण्यासाठी ह्या कुंड्या मी वर ठेवल्या होत्या. गॅलरी पॅक होते तोपर्यंत त्यांना वर ठेवून आले होते मी आणि बाकीचे जे झाडं खराब झाले होते त्यांची माती वगैरे काढून साफ करून घेतलं होतं आणि कलर देऊन घेतला आहे कुंड्यांना. तर फायनली आता त्यांना त्यांची हक्काची जागा मिळाली आहे. तर जे काही झाडं होती चांगल्या कंडिशनमध्ये त्यांना मी खाली घेऊन आली आता. आणि बघू आता थोडंसं पावसाचं वातावरण कमी झालं की नवीन झाडं वगैरे आणून ज्या राहिलेल्या कुंड्या बाकीच्या त्यामध्ये लावून दिला आता. आणि वर असल्यामुळे भरपूर अशी घाण आणि पानंही खराब झाले होते आणि कारण रोज सारखं पाणी द्यायला जाणं होत नव्हतं वर, एक दोन दिवसाआड आम्ही वर जात होतो पाणी द्यायला. तर सकाळी मी आता नाश्त्याची तयारी करते. आणि आधीने काय केलेलं की हा ब्रेडचं पॅकेट खायचं नव्हतं त्याला, एकच ब्रेड खाल्ला पण ओपन करून ठेवलं. आणि त्याचं कसं असतं की सेम डे वापरायला लागतं ते. मग म्हटलं काय करू, तर त्याचाच मी आता वापर करते नाश्त्यासाठी. सकाळी एक बेसन पिठाचा मासा घोळ बनवून घेतलेला आहे आणि बटाट्याची भाजी वगैरे नाही, फक्त ब्रेड त्यात मिक्स करून तळून घेते मी. आता आपण काय म्हणू शकतो त्याला, आपण ब्रेड पकोडाच म्हणूयात. फक्त एवढं आहे की बटाट्याची भाजी वगैरे नाही आहे त्याला, पण वाया जाण्यापेक्षा म्हटलं असं काहीतरी करून खाऊन घेऊ त्याला आता. तर मी हे इथे आता ब्रेड पकोडे बनवून घेते. तर हे असे काही तळलेले पदार्थ असले नाश्त्याला म्हणजे त्यासोबत चहा तर हवाच असतो. तर इथे मी गुळाचा चहा बनवला आहे आणि हे प्रभू श्रीरामांचं ध्वज आणलं होतं आम्ही, भरपूर दिवस झाले आणून, पण त्याला वर लावायचं होतं टेरेसवर आणि तिथे होल नव्हते केलेले. तर आम्ही ठरवलं होतं की जेव्हा गॅलरीचं काम होईल तेव्हा मशीन वगैरे राहील ते लोकांकडे, तर त्यांच्याकडनं करून घेऊ. तर परवाच्या दिवशी हे केलं, तर आज आम्ही त्याला तर वर लावून घेतो आहे. तर वर गेल्यावर लक्षात आलं की ते लोकांनी ते जे होल केले होते ते खूप लांब केले आणि ते जे मध्ये असतं अडकवायचं ते गोल, त्याला काय म्हणतं मला माहिती नाही, तर ते खूप लूज झालं त्याला. तर ते त्याची जी काडी असते ती सारखी खाली खाली येत होती. मग परत एखाद्या दिवशी अजून ते प्रॉपर करायला लागणार आहे. आता सध्या असं राहू दिला मी. तर 2 दिवस झाले किराणा करून भरून आणला होता, पण सर्व काही सामान लावलं गेलं होतं जागेवर. एवढं तेलाचे पाऊचच ते इकडे तिकडे पडत होते, ते आज काढून घेतले मी आता.
आणि हो, या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये मला एका ताईंचं कमेंट आलेलं आहे की तुम्ही असं गळ्याला त्रिपुंड वगैरे लावत जा म्हणून. तर मी गंध लावलेला असतो, पण काय ना तो आपल्या स्किन कलरसारखा असतं गोपीचंदन, तो लावते त्यामुळे तो कदाचित कॅमेऱ्यात दिसत नसेल. तर आता मी नवीन आणलेला आहे एक केशरी गंध आणलेला आहे, केशरयुक्त, तर तो मी आता सध्या वापरते. तर इथे दुपारी मी आता हे मशीनला माझे कलर देऊन घेत होते, रात्री दिलेला होता, मी आता फक्त टचअप करते परत एक हात जिथे जिथे थोडंफार काही वाटत होतं तिथे. आणि आधीने कोल्ड कॉफी आणि मॅगी बनवली होती, तर तो मला द्यायला आला, मम्मी ट्राय करून बघ म्हणून. त्याला माहिती नव्हतं कॅमेरा सुरू आहे असं. तर मला परत परत सांगत होता, ये थोडंसं घे थोडंसं घे, कॅमेरा सुरू आहे म्हणून जास्त काही बोलू पण शकत नव्हता. आणि हो, खूप छान बनवलं होतं पण त्याने कोल्ड कॉफी आणि मॅगी खूप छान बनवत होतो. मॅगी तर बनवतच होता, कोल्ड कॉफी त्याने आज पहिल्यांदा ट्राय केलं. आणि आता त्याला खिचडी बनवायला शिकायचं आहे, कढी खिचडी त्याला खूप आवडते म्हणून. तर लहान मुलांना अशा छोट्याफार गोष्टी हळूहळू शिकवायलाच हव्या, कारण पुढे गेल्यावर जर का ते उच्च शिक्षणासाठी कुठे बाहेर गेले किंवा नोकरीनिमित्ताने बाहेर गेले तर एक आई म्हणून आपल्याला आपल्या जीवाला घोर नसतो की म्हणजे कॉन्फिडन्स असतो आपल्याला, एवढा विश्वास असतो की भुकेला तरी नाही तो झोपणार, काहीतरी करून थोडंफार खाऊनच घेईल म्हणून. आणि इथे मला एक सांगायचं आहे की बऱ्याच जण काय करताय की यूट्यूबला व्हिडिओ बघतायत माझे आणि मला व्हॉट्सअपला कमेंट करतायत किंवा मग फोन करतायत की डेली व्हिडिओ बनवत जा म्हणून. आणि काही जणी अशा आहेत की त्या म्हणतात की बेटा मला असं लाईक वगैरे काही करता नाही येत, पण तू रोज टाकत जा, मी बघतो तुला खूप छान करतेस. तर रोज तर मला पॉसिबल नाही आहे, पण मी प्रयत्न नक्की करेल याच्यापुढे आता की रोज एक व्हिडिओ अपलोड करत जाईल. तर इथे संध्याकाळी मी आता स्वयंपाक बनवायला घेतला आहे. मला गिलकी करायची होती, पण आधीला फोडणीचं वरणही आवडतं आणि राईसही आवडतं. तर तो बोलला की मम्मी जिरा राईस आणि फोडणीचं वरण कर, जर का तू केलं माझ्या आवडीचं तर मी संध्याकाळी तुला माठ भरून देईल म्हणून. आणि मलाही म्हणजे माझ्यासाठीही छानच होतं, मलाही पोळ्या करायचा <laughs> कंटाळा येत होता, तर मला डील आवडलं त्याचं, मग मी डन केलं आणि फोडणीचं वरण आणि भात बनवायला घेतला. इथे माझं जे फिल्टर आहे पाण्याचं त्याला नळी बसत नाही ॲक्च्युली, तर त्याला आहे ना हातानेच पाणी भरायला लागतं. तर म्हणून म्हटलं बरं आहे आज आधी माठ भरून दिला, असंही भरतो तो अधूनमधून, पण सांगावं लागतं खूप वेळेस भरून दे म्हणून असं. तर इथे मी एक वाटी डाळ घेतली आहे फोडणीचं वरण बनवण्यासाठी. आधी मी चिंच भिजायला घालते, कुकरमध्ये थोडं पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. आधी मी चिंच आता धुवून घेणार आहे स्वच्छ.
आणि आता मी गरम पाणी घालून त्यांना भिजत ठेवणार आहे. आणि हो, इथे मला तुमच्याशी थोडंसं एक वेगळ्या विषयावर बोलायचं आहे. तर काही जणी मला विचारतात की तुला व्हिडिओ बनवायला वेळ कसा मिळतो? तर इच्छा तिथे मार्ग हा असतोच. तर विषय असा आहे की मला स्वतःला कामात व्यस्त ठेवायला आवडतं आणि मला असंही वाटतं की प्रत्येक स्त्रीने स्वतःची अशी एक ओळख निर्माण करायला हवी. त्यासाठी आपण सगळ्याच जणी काही बाहेर जाऊन जॉब वगैरे नाही करू शकत. तर प्रत्येकामध्ये एखादा असा कलागुण असतोच, तर तो ओळखून आपल्याला त्यावर काम करायला हवं. देवाने कुठलीच गोष्ट अशी वायफळ बनवलेली नाही आहे. आपणच आपल्या भोवती एक चौकट बनवलेली असते, ते आपल्याला ओलांडायची असते. आणि पुरुषांचं कसं असतं ना की किती जरी ओढाताण असली तरी ते एका शब्दाने आपल्याला असं बोलून नाही दाखवत, पण आपल्याला कुठेतरी वाटतं की काहीतरी मदत व्हायला हवी. निदान आपला स्वतःचा खर्च तरी आपण भागवायला हवा. आणि आपण कोविडमधून काय शिकलो, ज्यावेळेस माणसांच्या नोकऱ्या गेल्या, व्यवसाय बंद पडले, तेव्हा बऱ्याच स्त्रियांनी घरं चालवली, डबे बनवून म्हणा किंवा काही इतर कामं हाताला पडतील ते कामं करून. तर हे सगळं कशामुळे शक्य झालं? तर त्यांना आधी ह्या सगळ्या गोष्टींची सवय होती म्हणून. आणि या उलट ज्या बायका कधी घराच्या बाहेर पडल्याच नव्हत्या आणि घर सोडून अंगण त्यांनी कधी बघितलेलंच <laughs> नव्हतं, तर त्याही कुटुंबाचे हाल आपण बघितले. तर कसं आहे ना की नदीचं पाणी हे वाहतं असलं की निर्मळ असतं आणि साचलं की त्यालाही दुर्गंध यायला सुरुवात होते. प्रत्येकाने आपापल्या आयुष्यात काळानुसार थोडे काही चांगले बदल हे करायलाच हवेत. तर हे माझं वैयक्तिक मत आहे. प्रत्येकालाच हे पटेल असं नाही आहे. सगळ्यांचे विचार व दृष्टिकोन सारखे नसतात, वेगळे असूच शकतात. तर असो, आपण आपल्या स्वयंपाकावर फोकस करूयात.
तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली होती, तुरीची डाळ एक वाटी, आणि झाकण न लावता एक 5 मिनटं शिजवून घेते, कारण त्यावर जो स्टार्च आलेला आहे तो आपल्याला काढून घ्यायचा असतो आधी. इथे दूधही उतू गेले, तुम्ही बघू शकता. असं पण आपल्याकडे दूध उतू जाण्याला म्हणजे शुभ मानलं जातं. ते मी लागले स्वच्छ करून घेते, नाही तर मग गार झाल्यावर ते थोडंसं असं कडक होऊन जातं, तेलकट होतं. स्वच्छ करायला जरा वेळ लागतो, हे आता लागलेच होऊन जातं. आता मी डाळमध्ये थोडंसं हे तेल घातलं आहे आणि आता कुकर लावून एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. आपली डाळ शिजून होते तोपर्यंत मी हे लसूण वगैरे सोलून अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेणार आहे आणि टोमॅटो वगैरे जे काही कटिंगचं सामान आहे ते कट करून घेते आता.
आणि आता रोजच म्हणजे हल्ली असं होतं आहे की रोजच संध्याकाळी खूप जोराचा पाऊस होतो आहे. तर ह्या अशा वातावरणात असंच काहीसं चमचमीत खावंसं वाटतं आहे, सगळ्यांनाच असं चमचमीत खावंसं वाटतं आहे. तर इथे मी फोडणीला लागण्यासाठी सगळं सामान कट करून घेतलं आहे. थोडंसं आंबट गोड तिखट असं वरण बनवते मी, त्यासाठी मी गुळाचा खडाही घेतला आहे. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या इथे झालेल्या आहे आता.
तर इथे आपला कुकर थोडा थंड होतो आहे तोपर्यंत मी तांदूळ भिजत घालून घेते. इथे मी 2 वाट्या बासमती राईस घेतला आहे. त्याला आता मी व्यवस्थित हळूवार हाताने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यात पाणी घालून त्याला थोड्या वेळ आता मी भिजू देणार आहे. थोड्या वेळ आधी तांदूळ भिजत घातल्यामुळे काय होतं ना की भात छान शिजतो. आणि तांदूळ धुताना आपल्याला विशेष अशी काळजी घ्यायची ती म्हणजे एकदम हळूवार हाताने आपल्याला ते तांदूळ धुवायचे आहेत, जेणेकरून त्यांचे तुकडे व्हायला नकोत. तर इथे मी आता कुकरमध्ये जी काही थोडीफार वाफ राहिली होती ती काढून घेते. आणि ही जी आपली पुरणाची चाळणी असते त्यावर मी आता ती डाळ अशी गाळून घेणार आहे. त्याच्यावरनं माझ्या डाळीमध्ये थोडीशी साल राहिली आहे अशी, तर त्यासाठी मी गाळून घेते, नाहीतर तुम्ही विस्करने जरी फिरवलं तरी छान असं वरण तयार होऊन जातं. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या चाळणीवर गाळल्यामुळे एक संद आणि एक सारखं असं वरण तयार होतं. आता मी वरणाला फोडणी देऊन घेते. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी घातली आहे आणि जिरं घातलं आहे. आता शेंगदाणे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची त्यात घालून घेतलं आहे. थोडंसं हिंग घालते, एक तेजपत्ताही मी घेतला होता. आता मी आलं लसणाची पेस्ट घालून घेतली आहे. टोमॅटो थोडेसे असे पाणी पाणी झाले होते म्हणून मी त्यांच्यातलं पाणी निथळून घेतलं आधी, तेलात ते अंगावर आलं असतं नाही तर. आणि सहसा मी बिया काढून घेते टोमॅटोच्या कट करतानाच, म्हणजे ते आतलं जे लिक्विड असतं ते काढून घेते मी. तर इथे आता मी टोमॅटो घालून घेतला आहे आणि एक झाकण ठेवून 2 मिनटं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेतले तेलात. आता मी त्यामध्ये काही मसाले घालून घेतले, धणे पावडर घातलं आहे, हळद, लाल तिखट घालते आता. थोडासा आपला एव्हरेस्टचा गरम मसाला घातला आहे मी आणि व्यवस्थित परतून घेते. आणि मसाले खाली लागायला नको त्यासाठी मी आता ते चिंचेचा कोळ त्यात घालून घेतला आहे.
इथे मी आता थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे आणि हातावर क्रश करून घालते आता. आणि ह्या स्टेजला मसाला होत असताना त्यात थोडीशी कोथिंबीर मी कट करून टाकणार आहे, म्हणजे खूप छान वास येतो वरणाला. नंतरही मी घालणार आहे शिजून झाल्यावर, पण आता थोडी घालते. हे सर्व मसाले आता व्यवस्थित परतवून घेतले मी आणि आता त्यामध्ये आपण गाळून घेतलेलं वरण मी त्यात घालते. आता मी यामध्ये मीठ घालून घेते. आता एका साईडला आपलं वरण शिजून होते तोपर्यंत मी इकडे जिरा राईस बनवून घेते. इथे मी कुकरमध्ये तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यावर त्यामध्ये मी भरपूर असं जिरं घालून घेतलं आहे. जिऱ्याची क्वांटिटी थोडी जास्तच आपल्याला घालायची आहे आणि त्यात कट केलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. आणि लागलीच त्यामध्ये आता हे स्वच्छ धुवून ठेवलेले आपण जे भिजत ठेवले होते ते तांदूळ घालून घेते आता. हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित असं हळूहळू, मी इथे आता व्हिडिओचं स्पीड वाढवलं आहे म्हणून तुम्हाला तसं दिसतं आहे, पण तिथे प्रत्यक्षात मी खूप हळूहळू असं म्हणजे तांदूळ तुटायला नको अशी काळजी घेऊन परतवत होती. त्यामध्ये मी आता व्यवस्थित परतून झाल्यावर पाणी घालून घेते, जेवढं आपल्याला लागणार आहे भात शिजायला तेवढं. इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतले होते तर मी 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. आता मी त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते आणि मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि इथे मी आता कुकरचं झाकण लावून एक 2 शिट्ट्या काढून घेणार आहे आणि शिट्ट्या काढून झाल्यानंतर वाफेतच शिजू देणार आहे भात एक 5 मिनटं आणि लागलीच मग वरची शिट्टी काढून घेते मी, म्हणजे तो असा गचका भात होत नाही.
इथे आपलं वरण शिजून तयार झालेलं आहे, भातही तयार झालेला आहे, जेवायचं ताटही तयार आहे आता. तर रात्री आमच्याकडे हा एक छोटू पाहुणा आलेला होता लहानसा. तर झालं असं की आमच्या शेजारच्या ज्या ताई आहे त्यांना थोडा वेळ बाहेर जायचं होतं आणि ह्यांना सांभाळायला कोणी नव्हतं. तर त्यांनी त्याला इथे माझ्याकडे आणून सोडलं होतं. आधीला खूप आवडतो तो. तर आधी ते 4 ते 5 महिन्याच्या बाळाला पोकेमॉन कार्ड्स दाखवतो आहे. तर ज्यांच्या घरात आधीच्या वयाचे मुलं असतील त्यांना समजेल की पोकेमॉन कार्ड काय भानगड आहे. तर तो त्याला त्यांचे प्राईस सांगत होता, एवढ्या डॉलरला जाईल असं तसं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.